आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी योग गरजेचा आहे, असे प्रतिपादन माजी प्राचार्य सोनाप्पा चौगुले यांनी केले. शिराळा येथील योग शिक्षकांच्या प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की, आजच्या धकाधकीच्या जीवनात योग आवश्यक आहे. दैनंदिन जीवनात योग शिक्षणाचा फायदा होतो, व्याधीमुक्त जीवन जगता येते. यावेळी बोलताना योग गुरु बळवंत फाळके म्हणाले की, शिराळा येथील योग शिक्षक यांनी नाशिक येथे योग पदवी संपादन केली आहे. दोन विद्यार्थी डिस्टिंक्शन तर बाकी सर्व प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. आता शिराळा तालुक्यात योग प्रचार व प्रसार करण्याची जबाबदारी यांच्यावर आहे. यावेळी दीपप्रज्वलन, ओंकार प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी विठ्ठल नलवडे, मुख्याध्यापक सौ आशा नलवडे, तेजस्विनी शेटे, नेत्रा जोशी, भक्ती जोशी, राधिका कुलकर्णी, विनायक जगताप, उदय निकम, अरुण कदम यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी जय हनुमान सेवा सोसायटी अध्यक्षपदी विनायक जगताप यांची निवड झाल्याबद्दल तसेच सौ आशा विठ्ठल नलवडे यांचा मांगले शाळेचा तालुक्यात प्रथम क्रमांक येऊन तीन लाख रुपये बक्षीस मिळाल्याबद्दल व भक्ती जोशी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन प्रभाकर जंगम यांनी केले. यावेळी संजय डुबल, अंकुश खोत, आशा पाटील, खेताबाई पटेल, स्नेहा आके, वैशाली पाटील, ना नाझिया अत्तार, गौरी यादव, योग विद्याधाम पेठ व शिराळा येथील योग शिक्षक उपस्थित होते. आभार अंकुश खोत यांनी मानले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.